ते ते आज सायंकाळी अंदाजे साडेसहा वाजता पाचोरा शहरामध्ये पाचोरा बस बसस्टँडजवळ एक फायरिंगच्या घटना आहे फायरिंगच्या घटनेमध्ये आकाश मोरे म्हणून एका एका इसम बसस्टँडजवळ उभा होते अचानकपणे एक निलेश सोलमाने म्हणून एका माणसांनी पाठीबागून आला आणि त्यांच्यावरती अंदाज फायर केलं होतं ते फय त्याच्यानं घटनाक घडल्यानंतर आकाश मोरेनं हो हॉस्पिटल नेलं होतं आणि ने, त्यांना ब्रॉड डिक्लेअर करण्यात आलेलं आहे जे आरोपी आहेत निलेश सोनवाने आणि त्याच्यासोबत आणखीन एक अल्पवायन मुलं आहे त्याच्या दोघा आता सध्या फरारी आहे आता आपल्या एल सी बीच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या डी व्हीचं टीम दोन्ही त्यांच्या शो शोध शोध शोधसाठी टीम इतर ठिकाणी गेलेलं आहे लवकरात लवकर आरोपींना अटक करणार आहे नेमका कोणत्या उद्देशानं ही फायरी केलेली आहे आणि दोघांचा काय पार्श्वभूमी आहे या विषयावर आमचे तपास चालू आहे एकदा सविस्तर माहिती इन्व्हेस्टिगेशन माहिती पडल्यावर आपल्याला कल्पना तपास कोणाकडे कडे सर सध्या तपास कोणाकडे दिल्या तर सध्या तपास ए पी निकुंभ म्हणून आहेत त्यांच्याकडनं तपास देण्यात आलेला आहे साहेब पाचोरा बस स्थानकावर पोलीस चौकी आहे आणि पोलीस चौकीपासून मोजून शंभर फुटावरती हा गोळीबार झालेला आहे ऑन ड्युटी तुमचे एकही पोलीस त्या ठिकाणी हजार नव्हतं अशी माहिती प्राप्त आहे सर यावर आपल्यावर माहिती घेऊ सर शहराचा कायदा मी काय पत्रकार परिषद घेत नाही तुम्ही या घटनाचा त्या आला या घटना जर तुम्हाला बाईट पाहिजे असेल तर ओके बाकी आमचं काम चालेल सर सर